हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघा सकाळ सकाळी किती वांदे झाले बघा. सकाळी खिचडी करायची, शनिवार आहे, तर ह्यांना मी म्हणलं शेंगदाणे भाजले आणि खिचडी करण्यासाठी त्यांना म्हणलं जरा जावा मिक्सर करून द्या. त्यांनी एवढं असं केलं की पार त्या शेंगदाण्याचं तेलच निघत होतं, एवढं बारीक करून दिलं. ते कसं तरी खिचडी बनवली मी. आणि त्याच्यानंतर बघा थोडी खिचडी ठेवून म्हणजे साबुदाणे ठेवले. आणि बघा हे रात्रीचं कालची आमटी होती, भांडे पडले होते घासायला आणि सगळे म्हणजे का रात्रीचं आम्ही तर काही खातच नाही, रात्रीचं फेकून टाकले. मग सगळं भांडे वगैरे घासले आणि एक मटके आणले होते. आणि परत हे सकाळची तयारी बघा, तूरडाळ टाकले, आपल्या शेतातली तूरडाळ आहे. तर बघा गावाकडची खूप टेस्टी आमटी बनवा, वरण बनवा, काही बनवा, टेस्टीच होती. तर मस्त धुतले 2 टमाटे छोटे छोटे आणि 3-4 मिरच्या टाकले आणि थोडंसं हळद टाकले आणि कुकरला लावले. ते वरण शिजूस तर अजून बाकीचे पण कामं असतातच की तुम्हाला तर माहिती आहे. गॅस वगैरे पुसायचं होतं, म्हणलं एकदाचं वरण भात होऊ दे, त्याच्यानंतर म्हणलं पुसून घ्यावं. आणि हे मटकीच्या भाजीसाठी खोबरं आणलं होतं, तर थोडंसं टेस्ट करत होते मी. तर फायनली आपलं डाळ शिजलं. डाळ शिजलं तर लगेच म्हणलं वरणाला फोडणी द्यावं. तर बघा फोडणीसाठी घेतलं, वरणाला फोडणी दिले होते. आणि त्याच्यानंतर फोडणीचं नाही दाखवले तुम्हाला व्हिडिओ मी, आणि हे डायरेक्ट मटकीची भाजी दाखवले. तर्रीदार मटकी भाजी झाली. आणि बघा वरण करून ठेवलं होतं एका साईडला, तर वरण पण ऑलमोस्ट आपला तयार. आणि झाली बघा मटकीची भाजी तर्रीदार मस्तपैकी, एक नंबर मटकीची भाजी झाली होती, मस्त झाली होती. आणि कसं आहे माहिती आहे का, मटकीची भाजी थोडीशी शेंगदाण्याचं कूट पण टाकते मी आणि खोबरं कोथिंबीर जसं मटणाचं कालवण ना तसं करते. आणि ही चपाती. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला तर बाय.